काल आणि परवा संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात अतिमुसळधार वारा, गारी, मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं संपूर्ण जिल्ह्यात जवळपास एकशे आठ ते दहा गावामध्ये आंब्याचे बगीचे, पपईचे बगीचे, मका, हरभरा, कांदा अशा पिकाचं शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आज जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तात्काळ शासनाकडे हे निवेदन पाठवून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करून यांना ताबडतोब नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात मिळावी, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं आम्ही जिल्हाभर आंदोलन या ठिकाणी उभारू.
गेल्या दोन तीन दिवसापासून जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आला आणि या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. काही फळबागा असतील, फळबागांचं नुकसान झालं, मका असेल त्याचं नुकसान झालं आणि एकदम शेतकऱ्यावर पहिले शेतकरी आर्थिक अडचणीत आणि आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना या आसमानी संकटानं अजून एक अडचण निर्माण झाली. त्यामुळं मायबाप सरकारला विनंती आहे की या सर्व ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्याचा सगळा सर्वे करून तात्काळ या शेतकऱ्यांना मदत द्यावी, त्यांना त्यांचे अश्रू पुसावे ही ही विनंती.